हाय फ्रेंड्स, मी मयुरी. आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी, अगदी साध्या पद्धतीने पण तरीही चविष्ट लागणारी. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे आणि ही आपल्याला जास्त जाड आणि किंवा जास्त पातळ पण नाही करायची कट, नाहीतर पातळ केली तर मग ती जळते आणि जास्त जाड ठेवली तर मग ती जास्त शिजत नाही किंवा कच्ची राहते. आता आपण पुढची कृती बघूया. इथे मी लसूण कट करून घेतला आहे, आठ ते नऊ पाकळ्या घेतलेल्या आहेत कट करून आणि हिरवी मिरची घेतलेली आहे पाच ते सहा, जाडच कट केले आहेत, जास्त बारीक नाही केले आहेत. आणि लसूण भरपूर घ्यायचा, लसणामुळे या भाजीला चव छान येते. चला आता आपण पुढची कृती बघूया. इथे मी कढई ठेवून घेतली, त्याच्यात आपण आता तेल टाकून घेऊया. तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तेल गरम करून घ्यायचं आहे आता. आणि याच्यामध्ये मी आता लसूण टाकून घेतला. सुरुवातीला लसूण थोडासा परतून घ्यायचा, कलर थोडासा चेंज होईपर्यंत. आणि आता याच्यामध्ये आपण मिरच्या टाकून घेऊ आणि मिरच्या पण आता आपण परतून घेऊया. दहा बारा सेकंद मिरच्या परतून घ्यायचा. आणि आता याच्यामध्ये आपण कापलेली भेंडी टाकून घेऊया. आणि ही भेंडी आपण एकदम साध्या पद्धतीने बनवतोय, त्यामुळे ही खायला एकदम चविष्ट लागते. आणि भेंडी टाकल्यावर आता आपण ही मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवून दोन मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. आणि आता दोन मिनिट झालेले आहे. आणि चवीपुरतं आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आधी भेंडीला वाफ द्यायची आणि नंतर मग त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आणि आता हे मिक्स करून घेऊया आपण. आणि मिक्स करून झाल्यावर परत हे आपल्याला एक ते दीड मिनिट कढईमध्येच ठेवून मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि परत झाकण ठेवायचं नाही, झाकण हे एकदाच ठेवायचं सुरुवातीला, त्यामुळे भेंडी छान अशी मऊ होते. आणि नंतर मग झाकण काढून परत एक ते दीड मिनिट तिला परतून घ्यायची, त्यामुळे ती छान अशी कुरकुरीत होते आणि चविष्ट लागते खायला. आणि अशा पद्धतीने सिंपल रेसिपी मी आज तुम्हाला बनवून दाखवलेली आहे, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि आपला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा. असेच आपले रेसिपी बघत राहा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.